अगं तू सांभाळून घ्यायचं असतंय.
कुठपर्यंत सांभाळून घेऊ सांगा की.
तोंडाला अजिबात लागू नको, तिला काय बोलायचं ती बोलू दे. बोलत बोलत का बसल, तिच्याकडे बघू बी नको, काहीच करू नको. ती बघतो की आमच्या आम्ही दोघं जण बाबा होते, ठेवायचं घ्यायचं विकायचं काय करायचं ते. जर उद्या तुमची प्रॉपर्टी असती, तुम्ही दोघींनी एकामेकाची डोकी फुटली असती.
हॅलो. नव्हे. नमस्कार माझ्या बहिणीनं, आज तुम्हाला मागही दिसतोय हायवे आहे, हायवेला इथं उभा आहे. सकाळी 7, 8, 8 वाजता घर सोडलं धाराही.
9 वाजता सोडलंय ना?
8, 9 वाजले त्या गावातनं बाहेर ही पडोस्तोवर, कारण की सोलापूरमध्ये जरा काम होतं चाललंय आपलं वेगळं जरा काय तर प्लॅनिंग, त्यामुळं सोलापूरमध्ये पण आपलं काम होतं. आज पोरांना सुट्टी आहे त्या, मग म्हणलं पोरांना घरी थांबा, आजच्या दिवसात जाऊन येतो. आणि ज्या कामासाठी आपण आलतो ती म्हणते ती की एका हेलपाट्यात कुठलंच काम होत नसतं, त्यामुळं आज काय ते काम झालं नाही. अजून उद्या उद्या पण या म्हणले ते जमलं तर अजून 2-3 दिवस हेलपाटा इथं, मग परत ह्यांना नुसतं लावून दिलं तर चालतंय. बघूया, मनात घेतलंय, होतंय ना होतंय, देवाला भगवंताला माहिती. अडचणी येते त्या कितीतरी, पण त्या अडचणीला मार्ग काढणारा देव आहे. कसं झालं या, मी घरी नाही, घराला कुलप घातलेली आहे त्या मान्य करते मी. मी आज घरी नाही, चावी आली माझ्या संग किंवा मी घरी ठेवली असेल, कुलूप लावलेलं तर कालचंच आहे. मोहरा गेल्यानंतर ना मागं बोलायची काय गरज आहे का? आज तुला मी काय एका शब्दानं बोलली होती का? काहीच बोलली नाही. पण तुला आज काय एवढं मला बोलायचं नाही, कारण की ज्या कामाला मी आली ती काम मला करायचं आहे.
अरे मला एक कळ ना, ते सगळं घर माझ्या बापाचं आईचं काय असेल ते आमचं आहे, पण तुम्ही दोघी का भांडताय?
ते मला माहित आहे की का भांडताय ते.
अरे तुमच्या दोघींचा बी संबंध नाही भांडायचा आणि बोलायचा.
तिला
आमच्या आम्ही भाऊ भाऊ बघून घेईन, आम्ही दोघं एकामेकाला द्यायचं, एका दुसऱ्याला द्यायचं.
आज बाबा अहो तुम्ही म्हणताय बघा, तुम्हाला भाऊ तरी गोड बोलतो का त्यांची साईड वरून?
नाही भाव नाही, भाव ज्या दिवशी गोड बोलल ना त्याला आहे की माझ्याकडं.
ज्या
एक गोष्ट ध्यानात घे, जी आई बापाची इस्टेट असते ती लेकांना सगळा समान अधिकार असतो, एकलेला जात नसते.
एकट्याला जात नसती.
हा. मग ते आमच्या आम्ही बघतो की बहीण भाव हे आम्ही किती पण वाटतोय, तुम्ही का भांडत बसताय?
आज त्यांच्याकडं यांच्या कसं आहे बहिणीनं, त्यांच्याकडे धरून मला लागले ते बोलायला, ह्यामुळे आमच्या दोघात सुद्धा भांडणं लागते ती. मला काय ह्यांना वाकडा वाद घालायचं नाही किंवा काय वाकडं बोलायचं नाही आज, कारण की मी सरळ चालली आता दर्शनासाठी. तुम्ही काय मला वाकडं बोलू नका.
वाकडं बोलत नाही, तुम्ही भांडायचा संबंधच काय नाही तुमचा. मला एक सांगा, इस्टेट सगळी आमच्या आई बापाची, तुम्ही का भांडताय बिना कामाचं उगं?
मी तुम्हाला आता ह्याच्यावर तुम्ही मला बोलू नका की मला तुम्ही बोलूच नका ह्या विषयावर, तर मला आज तुम्ही बोलायचंच नाही.
भांडून तुम्ही जगाला एकीमेकी का तमाशा दाखवताय? बोलू नका म्हणजे.
घरी गेल्यानंतर ना बोलू घे, बरोबर आहे का नाही? आजपर्यंत ह्यांनी बोलू नाही तर मग आता घरी गेल्यानंतर ना बोलू घे. तुम्हाला तुमच्या भावाची माहिती येऊ द्या.
मला भावाची माया येत नाही, कोणाची येत नाही काय, पण जे आहे ते आहे. तुमच्या दोघीचं बी काय नाही.
तुम्ही त्या विषयावर परत दोघींनी बी बोलायचं नाही. चाललोय आपण कुठं आता? चाललोय अक्कलकोटला स्वामींच्या दर्शनाला. आमचं कसं आहे, मनानं उचल खाल्ली ना खाल्ली. सोलापूरमध्ये काम होतं, आता सोलापूरपासून बघायला गेलं तर 40-42 किलोमीटर आहे. ते म्हणले चला तासात जाता येत, अर्ध्या पाऊण तासात देवदर्शन होईल आणि परत तासात माघारी, म्हणजे 2-2.5 तासात आपण सोलापुरात माघारी येतोय. चल म्हणलं, देवाला जायला कधी कुठल्याच कामाला अडचण नाही. देवाला जाताना तर कधी आडपाटा घालून काय नाही, मन मोकळे मनानं जावं. आणि आम्हाला लय दिवस झालं जायचं जायचं होतं, पण काय अनेक अडचणी येतात त्यामुळे ते कॅन्सल होत होतं. पण आज किती मोठी अडचणी आल्या तरी पण हिला म्हणलं जायचं म्हणजे जायचं.
मी माझी पण इच्छा होती का तुमची एकट्याची इच्छा नव्हती एवढं
अहो हे बघा, ही जरी नाही आली तर आज 3-4 दिवस झाले मी एकला फिरतो, हिला माहित आहे कुठल्या कामाने फिरतोय, काय घरी नाही. आणि माझ्या डोळ्याच्या माघारी ह्यांचा असा व्यवसाय चालू आहे.
व्यवसाय नाही ते, व्यवसाय चालू आहे म्हणताय.
मग काय एकामेकीला भांडताय उगं बिना कामाचं.
मग तिनं काय थोडं
अगं ती बारकी आहे, तो संयम धरायचं, किंवा तू बोलली तर तिनं का बसाय पाहिलं, तिनं बी बारका असून लय चंग बांधलाय. बोलतो आता संध्याकाळी गेल्यावर, आज उद्या आहे घरी, बघू आता काय असेल ती. चाललोय ना आता आपण देवाला.
म्हणजे तुमचं म्हणणं आहे मी बारकी, ती बारकी आहे, मी समजून घ्यायचं असंच आहे ना तुमचं?
एकामेकाला समजून घ्या ना.
कुठपर्यंत समजून घेऊ? लगीन ती झाल्यापासून समजूनच घेते तिला.
अजिबात मग इथनं पुढे विषय कुणाचं घेऊ नको तू.
हा तुम्हाला एवढंच येतं, दुसरं काय येतं का? आजपर्यंत काय आलं? एवढंच येतंय तुम्हाला.
तुला सरळ बोललेलं बी चालेल आणि वाकडं बोललेलं बी चालेल. अरे एकामेकाला दोघीने बी समजून घ्या, त्यावेळेस एक शांत होतंय. तुम्ही जर असं भांडत बसला तरी आपला घरातला तमाशा जगाला दाखवायचा. आम्ही दोघं भाऊ ती बघून घेतो, तुम्ही मात्र दोघी भांडणं करू नका. तू थोरली आहे म्हणल्यावर एखाद्या वेळेस सार्थपणात तू घे, समजून घे, तुम्ही जागेला शांत राहा.
ती एक शब्द पाडत नाही खाली, एक शब्द खाली पाडत नाही, एक शब्द. मी तुरली आहे, अरे तुर बोलती मला, अरे कवीपर्यंत तिची मजल गेली आहे.
अगं
मग कुठल्या शब्दाने तिला चांगलं बोलू सांगा? सांगा, तुमचं म्हणणं मला कळतं की भाऊजय हाय, भाव हाय, लहान धाकटी आहे ती, माया असतील धाकट्यांवर माया असते बरं, मला कळतंय की हे.
अगं माया म्हणजे त्यांच्याकडे आपण नाही ध्यान द्यायचं तर द्यायचं कुणी?
द्या तुम्ही, तुम्ही द्या आणि कुशाल द्या, मायाच्या न होणार नाही.
आपल्यापेक्षा मोठे ते बारकी आहे ती.
स्पष्ट आणि सुटसुटीत सांगते, मायाच्या न होणार नाही ती.
अगं तू सांभाळून घ्यायचं असतंय,
कुठपर्यंत सांभाळून घेऊ सांगा की?
तोंडाला अजिबात लागू नको. तिला काय बोलायचं ती बोलू दे, बोलल बोलल का बसल, तिच्याकडे बघू बी नको, काहीच करू नको. ती बघतो की आमच्या आम्ही दोघं जण बाबा होती, ठेवायचं घ्यायचं विकायचं काय करायचं ते. जर उद्या तुमची प्रॉपर्टी असती, तुम्ही दोघींनी लगा एकामेकाची डोकी फुटली असती, ठेवलंच नसतं काय.
अनो नवा उद्या जर भाव तुमचा तुम्हाला नाही असं जर तुम्ही मला समजून सांगताय, असं जर तिला समजून भाऊजीनं सांगितलं तरी मिटल.
ती सांगत नसतो ही पण मला माहित आहे, कारण ती मागंदीच एकदा म्हणलाय लहानाचा मोठा मी या घरात झालोय म्हणलं ही घर माझं आहे, पण त्याला चार माणसं आहेत ती सांगणारी, ती आमची आम्ही बघतो ती मिटवतो, पण तुम्ही इथनं पुढं दोघी भांडवू नका. तुम्हाला मी लाच सांगतोय, पुढं सांगणार नाही. तुला सांगितलं तसं तिला पण सांगतो, तुला एकलीला सांगतोय असं नाही.
सांगा की मला जसं समजून सांगताय ना चार गोष्टी, तसं तिला समजून सांगा.
हा तिला पण नीट समजावून सांगतो.
सांगा बघू तू तुमचं आई ऐकती का, बघू की तुमचं आई ऐकती का.
काय लावलंय तुम्ही बिना कामाचा कुटाणा लावलाय?
मला घर काढ म्हणती, मला इकडे म्हणती,
घर कुठनं काढ. हा
लय बोलली ती, लय बोलली.
मग मी रात्री घरी आल्यावर तुला सांगायचं तोंड नव्हतं का? रात्री मी बोलवून घेतलं असतं दोघांना पण, विचारलं असतं त्या नवरा बायकोला.
होणार आहे ती, होणार आहे, होणार आहे ती, दमा दमा जरा होणार आहे.
हा
कारण की माझं कसं चाललंय बहिणीनं, तिनं ती सगळं मागचं उकरून काढलंय, की मला आता काढायचं नाही काय उकरून शिना. आता जे मी काम, मी ज्या कामासाठी सोलापूरला आलती ह्यांना पण माहित आहे कशासाठी आलतो कशासाठी नाही. ती फक्त काम हा
ते आताच नाही तुम्हाला काम सांगणार, याला आमचं होऊ द्या, की झाल्यावर तुम्हाला सांगणार की बाबा आम्ही हे केलं आणि आम्ही हे करण्याकरता इथपर्यंत पळत.
पळत होतो फक्त त्याला जात्याला थोडा दिवस जात्याला, पण ती होणार आहे आणि एक दिवस ती नक्की येणार आहे. फक्त कसं आहे, वेळेची वाट बघावं लागणार आहे. तर ह्यांनी म्हणते ते म्हणून शिना बघती एक दिवस शांत राहून शिना काय फरक पडतोय का, काय सुधारण होतोय का काय बघते.
फरक लय पडणार आहे, फरक लय पडणार आहे.
मग ह्यांनी ह्यांचं ऐकलंय, परत ह्यांना सुट्टी नाही माझ्याकडं, तुम्हाला सुट्टी नाही.
एक गोष्ट ध्यानात की आपली बघाय गेली तर चार टाळकी आहे ती, एकामेकाला आपलाच आधार आहे. आपण जर ही चार फांगलो ना तर लोक यात गैरफायदा घेते ती. तुला उद्या एक येऊन वेगळंच बोलायची, तिला एक वेगळं बोलायचं, तुमचं ज्यादा भिडतंय. तुम्ही ज्या वेळेस एक असताय तेव्हा ती भुकणारी कुत्री अजिबात जवळ येत नसते. ती तुमच्या स्वार्थ साधायला लागली दुसरी, तुम्ही काय लागला येडागत करायस? कुठल्या देवानं सांगितलं?
बघती आता तुम्ही सांगितले म्हणजे बघती बघती, हे पण एवढं पण करून बघती की एवढं सगळं आजपर्यंत मी केलंय, मग एवढं करायला काय अडचण आहे सांगा.
बघती ग बसती की म्हणजे.
जाऊ दे आता, यांनी असं म्हणते तर म्हणल्यावर गॉगल घेतलाय आज नवीन, मॅच घेऊन दिलाय ह्यांना. कुणी घेऊन दिलाय? ह्यांच्या पैशाचा आहे, माझ्या नाही. कसं लगे मानकोट आलं होते ते
अहो 4 दिवस झालं गाडी फिरतोय, डोळं माझं नुसतं असं नाही कडं टोचले गत होत्या तर.
घालून तर दाखवा की बहिणीसनी माझ्या कसं दिसतंय कसं नाही. ऐ <laughs> अहो नीट तर घाला की, नीट घाला की नीट, मग चांगलं दिसतंय ना.
हे बघा मी आंधळा आहे बघा, मला दिसत नाही काय.
दिसाय काय झालं? आ
जसा जन्म झालाय तसा आई पहिल्यांदाच आयुष्यात अडकवलाय बघा. कधी आयुष्यात मी गॉगल घेतला बी नाही घातला बी नाही, पण झुरळलंय एकदम देखणी दिसते.
म्या पण नाही, मी कशी दिसती या असले देखणी दिसाय. तुम्हाला आजचे दिवस सुट्टी आहे, उद्या तुम्हाला पण सांगते काय आहे ती धरा. आता बघा देवाला भगवंताला चाललोय आपल्या स्वामींना, आपल्या सुट्टी सुट्टी तुम्हाला जी तुम्ही मला मगाशी सांगितलंय त्याच्याबद्दल सुट्टी.
मला आजच्या दिवस सुट्टी आहे म्हणजे मी कुठं सरकारी कामाला आहे काय? मला आजच्या दिवस सुट्टी असं आहे. मी बोलतो की बोलवून घेतो दोघांना बी, ते नवरा बायकोला बोलवून घेतो.
बर बर बर,
कोणाचं आहे, कोण भांडतंय, कोणाला घरातनं बाहेर काढायचं आहे, कोणाला रानातनं बाहेर काढायचं आहे. तू बोलते ना विचारतो की मी.
हा. चालतंय. परत ह्याच्यावर
रान कोणाच्या बापाचं ती बाहेर काढणार कोण?
तुमच्याच बापाचं आहे, आमच्या बापाचं नाही ना.
हा?
ती
तू तिला बोलणार कोण ही बघतो की.
आमच्या बापाचं नाही, तुमच्याच बापाचं आहे. आम्ही म्हणत नाही आमच्या बापाचं आहे. होय बहिणीनं?
अरे मग तुम्ही एवढं लांब तर लांबड लावतो, दोघी एकामेकाला एवढं वाईट वंगाळ बोलवतो, बोलायचं ना.
माझी काय गरज आहे?
असं ती करायला लागली, चुकायला लागली, तुम्ही बोला, तुमच्या भावाला सांगा.
माझी काय गरज आहे तिला चांगलं बोला.
हा?
मी म्हणू का तुम्हाला?
मग तू चोरले, तुझं काम नाही का?
कुठपर्यंत व तुमचं ऐकायला?
उद्या जगातली सगळी म्हणणार आहे ती, काय जरी झालं तर तुम्ही चोरलाय, तुम्हाला गप्पच बसावं लागलं, त्यांना ध्यान द्यावं लागेल. पण प्रत्येक जणाचं ऐकून आपल्या घोंगडं गळ्यात येत आहे मान्य आहे, पण आपण आहे तोपर्यंत चुकलेलं, हे बाबा तू चुकलाय एवढं तर आपण त्याला म्हणू शकतोय का नाही? चुकी केली तो, तर तो केली नाही, तुझ्या बायको कुठं झाली, तिनं असं बोलाय नाही पाहिलं होतं का रे? तुझं एकल्याच आहे का? सगळ्याच आहे ना? तुम्ही गहू तिथं पोळ्या ठेवल्या नाही, त्या गावासंग म्हशी किडा बी पाक ते जात्यात भरडून पीठ पडलं, असं असतं वय. अरे ज्याचं आहे त्याला तर तुम्ही विचारायचं. आणि लगेच तिनं घरात का घातली भांडी घेतो, लगेच ती कुलूप तोडलं गेलं, लावलं कुलूप.
हा.
मान्य आहे ती घरात मीच बांधलेली आहे ती आणि मीच त्या घरात राहत नाही. काय आहे ती आपली, ती राहते ती म्हणून त्यांना दिलंय राहायला. मग काय लगेच मला बी ती सोय करा येते, म्या बांधलंय माझी मी बघीन त्याचा पुढला पर्याय काय करायचं ते, राहायचं का त्याची काय कामकाज करायचं ते.
बरोबर चालतंय. आता तुम्ही म्हणलाय म्हणल्यावर बघते की एवढं बरं शांत राहा. बघू काय होतंय पुढच्या पुढे.